नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. जलगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. पंकज देशमुख प्रकरणी CIDची चौकशी करा व प्रकरण विधानसभेत मांडण्याकरिता समाजवादी पक्षाचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीज यांची आमदार अबू असीम आझमी, विधानसभा सदस्य, महाराष्ट्र यांना मागणी. समाजवादी पक्षाचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीज यांनी समाजवादी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अबू आझमी यांना दिनांक 10 जुलै 2025 रोजी निवेदन सादर केले. निवेदनात महाराष्ट्रात गुन्हेगारी वाढली, पण बीड नंतर बुलढाणा जिल्ह्यातील घटना एक वेगळाच प्रकार आहे. जो संघ, भाजप, बजरंग दल हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा अस म्हणत सत्तेवर आली. मग बीडमध्ये संतोष देशमुख भाजपा बूथ प्रमुख, तर आता जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा जिल्हा येथील आमदार संजय कुटे यांचा जवळचा सहकारी आणि भाजपा शहर उपाध्यक्ष यांची 3 मे 2024ला घातपात करून झाडाला लटकवले व फाशी घेतल्याचा बनाव केला. पंकज देशमुख यांचे पत्नीनी आवाज उठवला, माझे पतीचा घातपात झाला, त्यामुळे आळा बसावा. आळ सुद्धा राजकारण करत हिंदू मुस्लिम करण्यासुद्धा संभावना असतात, म्हणून पंकज देशमुख घातपात प्रकरणी त्याचे पत्नींनी CID चौकशीची मागणी केली. ती त्याची फोटो व परिस्थिती पाहून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न लक्षात घेता कुटुंबला न्याय मिळणं आवश्यक आहे. प्रकरणी न्यायनिवाडा होणे गरजेचे आहे, कारण लोक रस्त्यावर उतरत न्याय मागत आहे. न्याय मिळण्यासाठी उशीर झाला तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उभा राहिला तर त्याला गृहमंत्री जबाबदार राहणार का? हा प्रश्न त्यांना सुद्धा माहिती आहे. स्थानिक आमदार संजय कुटे अन त्यांचं मित्रत्व आहे, त्यामुळे प्रकरण लवकर समोर येईल अशी आशा ठेवायची, हा खोचक सवाल तिथल्या लोकांना निर्माण झाला आहे. अशी मागणी बुलडाणा जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीस यांनी अबू आझमी साहेब यांना प्रत्यक्ष भेटून व प्रकरणी चर्चा करून निवेदन सादर केले. त्यावेळी आझमी यांनी DG साहेबांना सांगून तसेच विधानसभेत आवाज उठवणार व तसेच बुलडाणा जिल्हा पोलीस अधीक्षक यांना पत्र देण्याची सूचना देण्यात येईल. प्रकरणी पंकज देशमुख यांचे कुटुंबाला न्याय मिळवून देणार अशी ग्वाही त्यावेळी दिली. अबू आझमी साहेब यांचे वतीने प्रकरणी सकारात्मक प्रतिसाद दिला.
मुझे न्याय चाहिए, उसके लिए आप सिर्फ एक आवाज़
मैं पूरी कोशिश करूंगा आज उठाने की, बिल्कुल।
हाँ, उनके साथ में बहुत गलत गलत हुआ है।
मैं कोशिश करता हूँ।
थोड़ा।
अच्छा, हाँ, फिर क्या हुआ?
उसके बाद में वहाँ का जो स्थानिक आमदार है भारतीय जनता पार्टी का, उसने बहुत तपासनी हुई है, थोड़ा दबाया प्रशासन, पुलिस प्रशासन। तो उसकी बीबी कुछ दिन के बाद में मीडिया के।